नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील अत्यंत धक्कादायक बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शरद पवार यांच्याविषयी अत्यंत धक्कादायक बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. शरद पवारांच्या ताफ्यातील वाहनांचा मोठा अपघात, परिस्थिती गंभीर. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जळगाव दौऱ्यावर असणाऱ्या शरद पवार यांच्या ताफ्यातील वाहनांचा अपघात झाला. जळगावच्या चोपडावरून भुसावळकडे जात असताना शरद पवार यांच्या कारमागे असणाऱ्या दोन्ही वाहनांमध्ये जोरदार अपघात झाला. या अपघातात कुणालाही सुदैवाने इजा झाली नसून दोन्ही गाड्यांच्या पुढील भागाचे किरकोळ नुकसान झालेले आहे. दरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांच्या प्रचार करण्यासाठी शरद पवारांची चोपडमध्ये सभा झाली होती. त्या दरम्यान ते गेले होते आणि त्याच वेळेस हा त्यांच्या ताफ्यातील अपघात घडलेला आहे. सध्या ते सुखरूप आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या वाहनातील जे कर्मचारी आहेत ते देखील सुखरूप आहेत. तर परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. याआधी नक्की कमेंट करा, लोकसभा इलेक्शनमध्ये कोणाचा विजय होईल, त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभा इलेक्शनमध्ये कोणाचा विजय होईल. कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.